Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देगलूरमध्ये शासकीय तंत्रनिकेतन सुरू करण्याच्या मागणीला गती मिळत असून या संदर्भातील निवेदनाची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळ दखल घेतली आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली सादर झालेल्या निवेदनानंतर शासकीय तंत्रनिकेतन नांदेड येथील अधिकाऱ्यांची समिती आज देगलूरमध्ये दाखल झाली. समितीने प्रथम तहसीलदार भरत सूर्यवंशी यांची भेट घेऊन तंत्रनिकेतनसाठी जागा उपलब्धतेसंदर्भात प्राथमिक चर्चा केली. त्यानंतर I T I परिसरासह तंत्रनिकेतनासाठी योग्य अशा संभाव्य जागांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर एन एल जानराव, विभागप्रमुख L T Jadhav, S N Dhole तसेच समितीतील अन्य अधिकारी उपस्थित होते. यासोबत दिगंबर कौरवार, विकास मोरे, योगेश मैलगिरे, किरण उल्लेवार, शुभम झुंझुरे, राहुल पेंडकर यांसह स्थानिक कार्यकर्त्यांची सक्रिय उपस्थिती दिसून आली. देगलूरमध्ये तंत्रनिकेतन सुरू झाल्यास स्थानिक विद्यार्थ्यांना उच्च तांत्रिक शिक्षणासाठी बाहेर जावे लागणार नाही. रोजगार व कौशल्य विकासाच्या संधी वाढण्यास मदत होईल, अशी अपेक्षा दिगंबर कौरवार यांनी व्यक्त केली आहे. या घडामोडींमुळे शहरात आशावाद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अ, मी doctor Nagesh Janrao, principal, government polytechnic Nanded आणि माझे सहकारी श्री अ, जाधव सर आणि आय टीचे विभाग प्रमुख ढोले सर अशी तिघांची कमिटी आज आम्ही दिल देगलूरमध्ये आलेलो आहोत. इथं एक काही पॉलिटेक्निक नवीन सुरू करण्याबाबत मागणी होती आणि त्या दृष्टीने इथले नेते दिगंबर कौरवार यांनी उच्च तंत्र शिक्षण व उपमुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडून म्हणजे याबाबत मान मागणी पुटअप केलेली होती. त्या अनुषंगाने आज स संचालक ऑफिसमधून एक आदेश काढण्यात आले आणि त्यानुसार एक टीम आज प- प्राथमिक अ, चर्चा करण्यासाठी देगलूर शहराला भेट दिलेली आहे की जसं की याच्यामध्ये कुठले कोर्सेस आपण चालू करू शकतो, नंतर त्यासाठी असणारी काही जागा आणि इतर बाबींचा विचार करून एक प्राथमिक अ, स्वरूपाची अ, चर्चा करून तसा ट- प्रकारचा एक प्रस्ताव शासनाकडे इथून पाठवला जाईल. त्यासाठी एक प्राथमिक अ, अ, वाटचाल म्हणून आम्ही अ, तहसीलदार साहेब सूर्यवंशी यांच्याशी बैठक घेतली आणि त्यांनी अ, या शहरामध्ये म्हणजे पॉलिटेक्निक चालू करण्याची आवश्यकता आहे आणि देगलूर शहरामध्ये टेक्निकल बाबी किंवा एज्युकेशनमध्ये थोडासा मागासलेला असल्यामुळं हे कॉलेज वगैरे निश्चितच चांगल्या प्रकारे चालेल आणि त्यासाठी जे काही शासकीय स्तरावर जमीन उपलब्ध करून देणे व इतर कुठल्याही बाबी असतील तर त्यासाठी पूर्ण सहकार्य करायचं आश्वासित केलेलं आहे. तर त्यामुळं आम्ही हा प्रस्ताव नंतर अ, पाठवून देऊ आणि एक एक चांगली बाब म्हणून मला एक आनंदाने सांगावं असं वाटतं की ह्या शहरामध्ये एक पॉलिटेक्निक चालू श- होण्याच्या दृष्टीने इथल्या कार्यकर्त्यांनी जे एक इनिशियलायझेशन केलेलं आहे, इनिशियलाइट केलेलं आहे, तर त्यांना एक यश येईल आणि एक चांगली संस्था इथं उभा राहील.
अ, आपले लाडके नेतृत्व माननीय अजितदादा पवार आणि यांच्याकडे माननीय अ, आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही पॉलिटेक्निक कॉलेज संदर्भात एक मागणी केली होती. आपल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागणीला प्रतिसाद देत दादांनी आज अ, हे टीम इथं पाठवलेली आहे. तरी पुढे या का कामास आपल्याला यश येईल अशी अपेक्षा करतो आणि दादाचे आभार मानतो.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.